नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका सौ जयश्री वाव्हळ तुम्हा सर्वांचं Creative Marathi चॅनलमध्ये स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी अर्थशास्त्र विषयातील सहावे प्रकरण आहे निर्देशांक, त्याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यामधील पहिला प्रश्न आहे योग्य पर्याय निवडा. पहिला प्रश्न आपल्याला पर्याय दिलेले आहेत चार, त्यापैकी आपल्याला उत्तर सांगायचं आहे. किंमत निर्देशांकाविषयी अयोग्य संबंध असलेली विधाने, हा प्रश्न जुलै बावीसला आलेला होता. त्याचं उत्तर आहे दुसरं ब, अ आणि ब हे उत्तर आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे निर्देशांकाचे महत्त्व खालील विधानांतून शोधा. याचा पर्याय आपल्याला एक, दोन, तीन आणि चार असे दिलेले आहेत. तर चौथा जो पर्याय आहे अ, ब आणि क हे उत्तर आहे. त्यानंतर तिसरा आहे भारान्वित निर्देशांकाला लागू असणारी विधाने. या ठिकाणी पण अ ब क ड हे पर्याय दिलेले आहेत. पर्यायामधील पहिला जो पहिले जे उत्तर आहे ब, क आणि ड हे आहे. यानंतर चौथा प्रश्न आहे निर्देशांकाच्या मर्यादांशी संबंधित विधाने. त्याचे उत्तर दोन नंबरचे उत्तर आहे अ, ब, क आणि ड ही याची उत्तरे आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे योग्य जोडीचा पर्याय निवडा. तर या ठिकाणी सुद्धा पाचवा जो प्रश्न आहे तो दुसरा उत्तर आहे. पहिल्या क्रमांकाची ड जोडी आहे, दुसऱ्या क्रमांकाची अ जोडी आहे आणि तिसऱ्या क्रमांकाची ब आणि चौथ्या क्रमांकाची क जोडी. अशा प्रकारे प्रश्न योग्य पर्याय निवडा हा या ठिकाणी आलेला आहे. पुढील प्रश्न दुसरा आहे सहसंबंध पूर्ण करा. यामधील पहिला प्रश्न आहे निर्देशांक भाववाढ. तर शेती उत्पादन ह्याचा संबंध आहे कृषी उत्पादन निर्देशांकाशी. यानंतर दुसरा आहे पी झिरो म्हणजे मूळ वर्ष आहे, तर किंमत पी वन चालू वर्ष किंमत. तिसरा आहे लास्पेयर निर्देशांक, त्याचं उत्तर आहे मूळ वर्षाचे परिमाण आणि पाचशे निर्देशांक चालू वर्षाचे परिमाण. चौथा आहे एकीकृत निर्देशांक म्हणजेच एक चल आणि संयुक्त निर्देशांक चलांचा गट.
तर पुढील तिसरा प्रश्न आहे खालील उदाहरणे सोडवा. खालील आकडेवरून आकडेवारीवरून किंमत निर्देशांक काढा. या ठिकाणी वस्तू दिल्या आहेत, किमती दिल्या आहेत आणि अ ब क ह्या किमतीत आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. तर यामध्ये आपण पहा दोन कॉलम तीन कॉलम केलेले आहेत. वस्तूंचा एक दोन हजार पाचच्या किमती रुपये मूळ वर्ष पी झिरो ठेवलेला आहे आणि दोन हजार दहाच्या किमती रुपये चालू वर्षातील पी वन आणि हे या प्रकारे सोडलेलं आहे. किंमत निर्देशांक एकशे वीस आलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील आकडेवारी वारीवरून संस्थात्मक निर्देशांक काढा. या ठिकाणी सुद्धा वस्तू दिलेल्या आहेत आणि त्यानंतर मूळ वर्षातील परिमाण आणि चालू वर्षातील परिणाम परिमाण हे दिलेले आहे आणि यावरून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. या ठिकाणी मूळ वर्षातील परिणाम आणि चालू वर्षातील परिणाम या या प्रकारे आपण करून घेतलेले आहे आणि त्यांची एकूण बेजी बेरीज समेशन करायचं आहे. आठशे वीस आलेले आहे आणि इकडे क्यू वनमध्ये समेशन चारशे ऐंशी आलेले आहे. मग संकेत निर्देशांक या प्रकारे आपण सोडवलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालील आकडेवर वारीवरून मूल्य निर्देशांक काढा. मूळ वर्ष किंमत परिमाण आणि चालू वर्ष किंमत परिमाण हे या ठिकाणी दिलेले आहे आपल्याला. तर या प्रकारे आपण हे मांडून घ्यायचं आहे. मांडून घेतल्यानंतर या सगळ्याचे समेशन आपल्याला करायचे आहेत. समेशनचं साईन तुम्ही या ठिकाणी द्यायचं आहे उत्तरामध्ये. यानंतर जो निर्देशांक आहे तो दिलेल्या आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये जो फॉर्म्युला दिलेला आहे त्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण त्या किमती त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. भागिले करून त्याला पुन्हा गुणाकार करायचा आहे आणि हे केल्यानंतर आपल्याला जो मूल्य निर्देशांक मिळणार आहे तो ॲक्युरेट असा मूल्य निर्देशांक मिळतो. तर पुढील चौथा आहे प्रश्न, खालील आकडेवारीवरून लास्पेर आणि पाचशेचा किंमत निर्देशांक काढा. या ठिकाणी वस्तू दिलेल्या आहे क्ष आणि य, मूळ वर्ष आणि चालू वर्ष याची किंमत परिमाण आपल्याला दिलेली आहे. तर यावरून सुद्धा आपल्याला अशा प्रकारे मांडणी करून त्याचा मूळ निर्देशांक काढायचा आहे. तर एकशे साठ हा त्याचा मूळ निर्देशांक हा येत असतो. समेशनचं साईन तुम्ही त्या ठिकाणी वरती.